Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City news, वसा जनसेवेचा.
चैत्र शुद्ध नवमी म्हणजेच रामनवमी. देशभरात प्रभू श्रीरामांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. विशेषतः उत्तर प्रदेशातील अयोध्या नगरी राम भक्तांच्या अलोट गर्दीने ओतप्रोत भरली आहे. सकाळपासूनच राम मंदिरात दर्शनासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या आणि जय श्रीरामच्या जयघोषाने वातावरण भक्तिमय झाले आहे. अयोध्येतील राम मंदिरात आज विशेष पूजा आणि धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. मंदिराला आकर्षक फुलांनी आणि दिव्यांनी सजवण्यात आले आहे, ज्यामुळे ते अधिकच मनमोहक दिसत आहे. रामलल्लाची मूर्ती विशेष वस्त्रांनी आणि आभूषणांनी सुशोभित करण्यात आली आहे. बुलढाणा शहरात सुद्धा मोठ्या उत्साहात रामजन्म साजरा करण्यात आला. कारंजा चौक येथे असलेल्या पाठक गल्लीत प्रभू श्रीराम यांचे भव्य मंदिर आहे. या ठिकाणी प्रभू श्रीराम यांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या पवित्र दिनी अनेक भाविकांनी उपवास धरला आहे आणि रामाच्या जन्माची कथा व भजन कीर्तनात तल्लीन झाले आहे. अनेक ठिकाणी रामलीलांचे आयोजन करण्यात आले आहे, ज्यात प्रभू रामांच्या जीवनातील महत्त्वाच्या घटनांचे नाट्य रूपांतरण सादर केले जात आहे. फक्त अयोध्याच नव्हे तर देशभरातील राम मंदिरे आणि घरांमध्येही रामनवमीचा उत्साह दिसून येत आहे. अनेक कुटुंबांनी एकत्र येऊन रामाची पूजा केली आणि पारंपरिक पदार्थांचा आस्वाद घेतला. रामनवमी हा दिवस केवळ प्रभू रामाचा जन्मदिवस नाही, तर तो सत्य, न्याय आणि धर्माच्या विजयाचे प्रतीक आहे. हा दिवस आपल्याला मर्यादा पुरुषोत्तम रामाच्या आदर्श जीवनाची प्रेरणा देतो. सायंकाळच्या सुमारास बुलढाणा शहरात मोठ्या उत्साहात शोभायात्रा काढण्यात आली. प्रभू श्रीरामांच्या नाम घोषणाने बुलढाणा नगरी दुमदुमली आहे.